नमस्कार मित्रांनो, आजची तारीख 5 जुलै आणि जेजुरीमधल्या ह्या गाड्या आता चालल्या आहे पुढे. 4:30 वाजलेले, सर्वांची तयारी झालेली आहे, तंबू सर्व निघालेले आहे. फार अंधार आहे, थोडा उजेड पडू द्या, मी दाखवतो तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आळंदी ते पंढरपूर वारीमध्ये सर्व मित्रांचं स्वागत आहे. वारीचा आपला आज 5 जुलैचा दिवस आणि काल आपण आलो होतो सासवडवरून जेजुरीला. सासवड ते जेजुरीचा प्रवास मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला. जेजुरीचं दर्शन देखील आपण घेतलेले आहे आणि सकाळी आता आपण निघालेलो आहे जेजुरीच्या पालखी तळावर. जेजुरीच्या पालखी तळावरून आपला माऊलींची पालखी निघल, मग सर्व दिंड्या निघतील आणि तिथून पहिला सकाळचा visava होईल आणि ज्या संध्याकाळचा जो मुक्काम होईल तो वाल्ह्याला होईल. तर अशा रीतीने आजचा जो प्रवास राहणार आहे तो साधारण किती 10-12 किलोमीटरचा असेल ना?
12 किलोमीटर.
12 किलोमीटरचा प्रवास असेल आणि संपूर्ण मी तुम्हाला हे वारीचा हा दिवस दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि हे बघा, हे कडेपठारचं गेट आहे, हे इथं एंट्री गेट खंडोबा देवस्थान कडेपठार ट्रस्टचं. आणि रिमझिम पावसाच्या सरी देखील आता बरसायला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण मी तुम्हाला ह्या व्हिडिओत दाखवतो का कशा रीतीने हा प्रवास राहतो आमचा जेजुरी ते वाल्ह्यापर्यंतचा. तर पोहोचलो आहे आपण या पालखी तळावर. हे जे पाहताय तुम्ही दृश्य, हे जेजुरीच्या कडेपठार प्रवेशद्वाराचं हे पालखी तळ आहे. काल आपण जे पालखी तळावर होतो ते सासवडच्या आणि इथून आपल्याला खंडेरायाचं देखील दर्शन होते. हे बघा, तर आता थोड्याच वेळात माऊलींचं इथून प्रस्थानाची वेळ होईल आणि सर्व दिंड्या लागतील आणि लगेच आपलं प्रस्थान होईल ते जेजुरी ते वाल्ह्याकडं. आणि हे बघा, ही सर्व वारकऱ्यांची लगबग तुम्ही बघताय, सर्व दिंडीधारी, सर्व पताकाधारी इथं उभे, सर्वजण आता निघण्याच्या तयारीत आहेच. बस आता तुतारी वादन होईल, घोडे निघतील, मग रथाच्या पुढचे दिंड्या निघतील आणि मग रथ निघेल. तर संपूर्ण ती व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. जय हरी माऊली. हे बघा कसं विणीला आपल्या पताक्याला सजवायचं काम हे करता इथं आणि आता निघायच्याच तयारीत आहे.
हां,
कशी चालली आहे माऊली यात्रा?
चांगली आनंद,
एकदम मस्त आनंदात. आळंदीपासून सुरुवात केलेली आहे, थेट पंढरपूर आता.
पंढरपूर आता डायरेक्ट.
बरं आहे, एकदम आनंदी आनंद. <laughs> ठीक आहे, चला निघूया आपण देखील आता इथून.
हा हा आणि हे आपले पखवाद वादक, काय नाव यांचं?
मल्हार भोरे.
हा, जे आपण जेजुरीच्या देवस्थानाला जिथे येतो मल्हार देवस्थान, तेच नाव. आणि खरोखर ते मी तर त्यांचा विचार केला का एवढं दिंडीत एवढं पखवाद घेऊन चालणं वाजवणं, आपल्याला आपली एक छोटीशी बॅग जड होती चालायला, पण खरोखर एक कौतुकाची गोष्ट आहे एक. <laughs> आणि काय अनुभव आहे मल्हार तुझा?
अरे खूप चांगला एक्सपिरियन्स मिळाला ना.
पहिलीच वारी ना तुझी?
हो, पहिलीच वारी आहे यावर्षी.
हां हां हां.
तर भरपूर काही काही गोष्टी कळाल्या वगैरे.
अच्छा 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 अच्छा.
कसं कसं काय काय असतं ते सगळं काही कळालं.
आणि येस येस येस.
हो.
आणि ही वारी करून तुला एक अनुभव प्राप्त होऊन याच्यातून तू चांगलं अजून तुझं वाद्य प्रोग्रेस होत राहू, हीच माऊलीचरणी प्रार्थना.
हो. हो हो.
जय हरी माऊली.
जय हरी.
बघा, पालखी प्रस्थानाच्या वेळेस काही वीणेधारी जे असतात प्रत्येक दिंडीतले, त्यांची अशी लाईन लागलेली असते. आणि मग त्याच्यानंतर हे जेव्हा प्रत्येक दिंडीचा नंबरनुसार दिंडी लागेल आणि मग दिंडीचं मार्गक्रमण होईल पुढे पुढे. पालखी रथाच्या पुढे आपला 4 नंबरची दिंडी म्हणून आपण रथाच्या पुढे चाललेलो आहे.
सर रामकृष्ण हरी. आपल्या ज्ञान प्रबोधिनीच्या पुस्तक
तर हे जे दाखवतोय मी तुम्हाला, हे एका म्हणजे जे पाऊस आलेला आहे, पाऊस आल्यावर मग कशा रीतीने हे प्लॅस्टिक घेऊन चालतोय आम्ही. हे बघा, काय अशा रीतीचे या प्लॅस्टिकमधून आता मी शूट करतोय. काही असं जे आता हे बघा, हे आता माझ्या शेजारचे वारकरी, हे बघा, हे कसे प्लॅस्टिक घेऊन चाललेले, तसंच जावं लागतं आपल्याला पुढं. हा, कारण की पाऊस आता लागलेला आहे जेजुरीतून पुढं जाताना, आलेला आहे जेजुरीतून जाताना, म्हणून हे असं प्लॅस्टिक घेऊन चाललोय आपण. ते काही असं दृश्य आहे हे. <laughs> जेजुरीवरून निघालेलो आहे आपण वाल्ह्याकडे आणि आता पहिला visava होईल इथं दौंडन्स खिंडमध्ये. हे बघा, हे जे दोन डोंगर दिसत आहे याच्यामधला जो भाग आहे तिथंच आता visava होईल माऊलींचा पहिला दौंडज खिंडमध्ये. आणि आजचं वातावरण जे आहे ते एकदम सुरेख, एकदम मस्त असं.
Gaikwad, तो रेल्वे ट्रॅक आहे इकडे, एवढा मस्त दिसतो ना तो.
रेल्वे ट्रॅक आहे.
हा, खाली रेल्वे.
अच्छा अच्छा अच्छा. तर अशा रीतीने चाललोय आपण. हे बघा पुढे वातावरण आपल्याला दिसतंय जसं आपण जेजुरीच्या पुढे वाल्ह्याकडे जातो आणि पहिला visava जो या खिंडीत येतो तेव्हा एकदम सुंदर दिसणार असं हे दृश्य. तर पहिला visava इथं खिंडीत झालेला आहे. नाश्ता देखील एकदम मस्त झालेला आहे. ज्वारीची भाकर, पिठलं, चटणी, असं मस्त नाश्ता अजूनही आमच्या वारकऱ्यांचा इथं चालू आहे. खालीच असा रस्त्याच्या कडेला बसून. आणि आता इथून एक ट्रेन देखील गेली, एकदम मस्त असं दृश्य दिसत होतं. हे जे समोर तुम्ही पाहता इथून अशी एक ट्रेनची लाईन आहे आणि ती अशी खालून इथून जाते. या भागाला खिंडीचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि अजून एक पुढे एक visava होईल आणि मग नंतर आपल्या पालख्या जातील त्या वाल्ह्याकडं. तर आता जवळपास 10:45 वाजलेले आहे. आपला दुसरा visava इथं आलेला आहे दौंडज गावामध्ये. पहिला visava होता दौंडज खिंडीत आणि आता दुसरा visava दौंडज गावात. आणि हे दौंडज गावातले सर्व नागरिक इथं जमा झालेले आहे या दिंडीच्या स्वागतासाठी. गावाचं नाव वाळुंजच आहे ना? दौंडज. हा, मी वाळुंजच म्हणतोय. दौंडज या गावी आलेली आहे. आणि दौंडजवरून आपण आता काय 5-6 किलोमीटर राहिलेलं आहे वाल्हे गाव. वाल्हे गावाविषयी देखील एक इंटरेस्टिंग गोष्ट मला आत्ताच समजली. मी आता वारीत चाललो होतो तेव्हाच मला वारकऱ्यांनी सांगितलं की वाल्हे हे जे नाव त्या गावाला पडलेले आहे ते रामायण ज्यांनी लिहिलेले असं वाल्मिकी यांचं तिथं मंदिर आहे, त्याच्यामुळे त्या गावाचं नाव वाल्हे पडलेले आहे. आणि जेव्हा माऊलींची दिंडी तिथून जाते तेव्हा प्रत्येक घराच्या तिथं गुढी उभारली जाऊन स्वागत केलं जातं. आपण ते देखील बघू आणि संपूर्ण बघूया वाल्हे जेव्हा आपण पोहोचू तेव्हा कसा एकंदर गावातला अनुभव येतो ते देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करू. गुढ्या उभारलेल्या असतील तर त्या देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि मंदिर जे वाल्मिकी महाराजांचं मंदिर आहे ते देखील आपण बघण्याचा प्रयत्न करू. आणि बसलोय मी देखील आता विसाव्याला, थोडंसं visava घेतो आणि जातो मग पुढे. पहिल्यांदा एवढा जोरात पाऊस आपल्याला वारीत लागला होता. मी देखील प्लॅस्टिक घेऊन आता ॲक्च्युली मी झेंडा घेऊन चाललो होतो पुढं, परंतु तो घेता येत नव्हता. मग मी तो देऊन आता पाऊस जाऊस तर इथं थांबलो. आणि हे बघा, हे नागरिक सगळे आता ते प्लॅस्टिक झटकून पुन्हा ठेवत आहे. तर जवळच आता आपला जो मुक्काम आहे वाल्ह्याचा तो जवळच येईल. माऊलींची आरती झाली आता आणि पालखी येतेच आहे मागून. वाल्ह्या गावात पोहोचलोय आपण. टायमिंग आत्ता जो झालाय वाल्ह्यामध्ये जेव्हा दिंडी येते ना मित्रांनो, तेव्हा सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथं दगडूशेठ हलवाई गणपतीचे सगळ्यात मोठी पंगत इथं दिली जाते. बरीचशी गर्दी इथं असते.
त्यांनी स्टेज जवळ यायचं. लक्ष्मण मानकरी वळचंद.
माऊलींची पालखी आल्यावर सर्वजण मग आपापल्या तंबूत जातील, आपापल्या स्थळावर मुक्काम करतील. अशा रीतीने हा संपूर्ण जनसमुदाय तुम्ही इथं बघत आहात हा वाल्ह्यामधला. अशा रीतीने जेजुरी ते वाल्ह्याची आहे बघा माऊलींची पालखी देखील आलेली इथं. आता माऊलींचा रथ देखील आलेला आहे ना. अशा प्रकारे आता जेजुरी ते वाल्ह्याचा माऊलींचा प्रवास राहिला आणि माऊलींबरोबरच आम्हा वारकऱ्यांचा हा प्रवास राहिलेला आहे.
चला लवकर, वेळ कमी आहे. सरकले का बाजूला? हरवलेल्या जिन्सा, एक पखवाज आणि एक घड्याळ हरवला आहे. ज्याला सापडला असेल त्याने आणून द्यावं. सापडलेल्या जिन्सा 3 जोडवी, एक घड्याळ, एक शबनम पिशवी, 2 मोबाईल आणि एक छत्री या वस्तू सापडलेल्या आहेत. त्याच्या असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जाव्यात. उद्या सकाळी तळावरची सर्व वाहने गुळुंचे मार्गे नेरला पोहोचतील. वाहतूक सुरक्षित झाल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे समाजाच्या वतीने धन्यवाद. वाजता निघायचं.
किती सुंदर आरती झाली ना माऊलींची. माऊली आता आजच्या रात्र इथंच या वाल्ह्याच्या डोंगर भागात, या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत, आणि आपला मुक्काम देखील हे बघा एक प्रकारे कळसुबाईच्या शिखरसारखंच हे मंदिर दिसतंय. कळसुबाईच्या शिखर एवढं उंच तर नाही, परंतु इथंच या डोंगरावर आपला मुक्काम आजचा राहणार आहे. शोधूया आपला टेंट कुठे आता.
काही अशी व्यवस्था आहे आपली. हे बघा, असे तंबू लावलेले, जेवणाची व्यवस्था अशी आहे. काय भाजी भाऊ आज? डाळ आहे कधी? हा का? हे बघ, भात आणि राजमा आणि रवा, असा प्रकारचा मेनू आहे आजचा आपला. आणि तंबू दाखवतो मी तुम्हाला आता, आपला टेंट दाखवतो कसा आहे. हे बघा, काय नाही अजून येतील ना. अशा प्रकारचा टेंट आहे, टेकडावर आहे एकदम. आणि या टेकडाच्याच खाली माऊलींची पालखी ठेवण्यात आलेली आहे. तर आता भूक लागली, जेवण करतो आणि आराम करतो. ओके. पोळी, भाजी, शिरा, डाळ, भात. आता वाजलेले 6 आणि 6 वाजता आपण आता चहाचा आनंद घेतो. हे बघा, समोर जी किटली ठेवली त्याच्यात चहा आणि प्रत्येक तंबूतले आपले जे वारकरी त्यांनी चांगला आराम केला ना, आता सर्वजण चहाचा आनंद घेत आहे. इथं घंटी वाजवली जाते, प्रत्येक घंटेला आपल्याला समजलं जातं कोणत्या घंटेला काय. आता घंटा वाजली तर चहा घेतला आणि आधी घंटा वाजली तर समजायचं जेवायला, त्याच्या आधी वाजली तर समजायचं कपडे का बॅगा घ्यायला, अशा वेगवेगळ्या प्रकारे घंटेने सूचित केलं जातं. मित्रांनो, चहा पाणी करून आता मी ह्या वरती पठारावर आलेलो आहे. जेजुरीवरून वाल्ह्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहे आणि वाल्ह्याचा जो मुक्काम होतो ना तो असा डोंगरावर होतो. हे बघा इकडं. आणि मला इथं कोण घेऊन आलं माहिती आहे का? काकू आणि आपल्या हिरणवाळे मावशी मला इथं घेऊन आल्या. आणि खरोखर विलोभनीय असं सर्वत्र वारकऱ्यांचं दृश्य मला दिसतंय. मी सगळ्यांचे अनुभव घेत आलो, परंतु मला ज्यांनी वारीला आणलं त्या काकूचाच अनुभव मला विचारायचा आहे. काकू, काय अनुभव येतोय, कसं वाटतंय तुला?
अनुभव खूप चांगला आहे. माझ्या 12-13 वाऱ्या झाल्या, पण माऊली आपल्याला घेऊन चालते. आपलं कितीही दुखलं तरी माऊलीमुळे आपण काहीच त्रास होत नाही. फक्त स्वच्छता ही आपली हे स्वच्छता पाळलं तर सर्व काही होतं. फक्त माऊल्यांनी स्वच्छता पाळली पाहिजे माऊलीच्या वाटेवर.
काकू जे म्हणते ना का ज्या वारीचे आपण जे सर्व वारकरी जिथून जिथून आपल्या दिंड्या जाताना त्या रस्त्यावर सर्वत्र कचरा पसरलेला असतो. असं शक्यतो झालं नाही पाहिजे, कारण की त्या वाटेने आपल्या माऊलीची पालखी जाणार असती, माऊलीचा रथ जाणार असतो. परंतु सर्वांनी जर ठरवलं तर नक्कीच ही स्वच्छता आपण पाळू. आणि काकूच्याच जोडीला आपल्या मावशी देखील आहे. मावशी, तुमच्या किती वाऱ्या झालेल्या आहे, काय अनुभव राहिलाय तुमच्या?
20 एक तरी झाले असते, 20 एक तरी झाले असते.
अच्छा, काय अनुभव येतोय तुम्हाला मग?
भरपूर आनंद वाटतो, काही दुखत नाही, काही नाही. उठलं की फ्रेश वाटतं एकदम.
अच्छा, म्हणजे एकदमच माऊलींमुळे पूर्ण आनंद आनंद, आणि तो आनंद तुमच्या दोघींच्या चेहऱ्यावर मला दिसून येतोय.
छान वाटतं.
आणि खरोखर मित्रांनो, हा आनंद जो जो वारीला येतो त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसूनच येतो. आणि हे जे दृश्य पाहताय तुम्ही, हा जो मागचा डोंगर जो दिसतोय तुम्हाला, हा वाल्ह्यामधला जो मुक्काम होतो, वाल्ह्यामधले पालखी तळ वेगळा आहे आणि तिथून पुढं थोडंसं रेल्वे क्रॉसिंग करून इकडे यावं लागतं. आणि एकदम सुंदर असा ह्या डोंगराच्या सह्याद्रीच्या कुशीत आपल्या सर्व वाल्मिक ऋषी राहत होते, हा म्हणून वाल्हे नाव आहे इथलं.
वाल्मिक ऋषी राहत होता. वाल्हे नाव
आणि ॲक्च्युली मी ह्या गावातले एक वैशिष्ट्य पण ऐकले का इथं आहे ना, जेव्हा दिंडी जेव्हा इथून जाते तेव्हा गुढ्या देखील उभारल्या जातात.
गुड्या देखत उभं राहतात,
म्हणजे
गुढ्या उभार
उभा राहतात.
ज्याप्रमाणे आपण गुढी पाडव्याला गुढी उभारतो तशी
सण असतो त्या लोकांचा सण असतो, त्या गुढ्या
हा, हो हो, सण असतो, खूप मोठा सण.
जेव्हा म्हणजे म्हणजे साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, त्याप्रमाणे
उभारता. दसरा.
दसरा.
गुढ्या देखील उभारतात. आणि खरोखर आपली ही यात्रा एकदम मस्त सुरू आहे. आता उद्या आपला प्रवास राहील वाल्हेवरून लोणंदकडे, तर बघत राहा आपली यात्रा.
मेरा.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
हे बघा, हे जे समोर पाहताय तुम्ही तो माऊलींचा पालखी तळ, म्हणजे माऊलींचा रथ देखील तिथे आहे आणि सर्व पालख्या देखील तिथंच आहे. आणि ही रेल्वे क्रॉसिंग साईडने जाणारा हा हायवे. आता ॲक्च्युली आहे ना, आपण इथं वरती जेव्हा येतो ना तेव्हा एक मंदिर दिसतं आणि ह्या मंदिरामागं सर्व दिंड्या ह्या विसावलेल्या आपल्याला दिसतात. आपण काय करू, ह्या मंदिरात वर जाऊन बघू का नेमकं हे मंदिर कोणतं आहे. ॲक्च्युली मला असं वाटतंय का ह्या गावाचं नाव वाल्हे आहे आणि ह्या वाल्हे गावावरूनच ह्या मंदिराचं म्हणजे जे वाल्मिकी ऋषी होते त्यांच्यावरूनच हे एक मंदिर असेल, बघतो मी. हे बघा, वर आलेलो आहे मी. इथं वर मध्ये मंदिरात झाडांचे फारच फांट्या वगैरे दिसत आहे. शिवाजी महाराजांचा फोटो आहे, त्याच्यामुळे हे मंदिर तर नसू शकेल वाल्मिकी ऋषींचं. आणि फारच दयनीय परिस्थितीमध्ये मंदिर जरी कशाचं असलं तरी मंदिराची सुधारणा इथं व्हायला हवी, कारण की एवढ्या मंदिराच्या परिसरातच सर्व वारकरी राहतात. वाल्मिकी ऋषींचं मंदिर मला तरी वाटतं वाल्हे गावामध्ये असू शकेल. तर अशा रीतीने आजच्या दिवसाचा संपूर्ण प्रवास मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आपण सकाळी सुरुवात केली होती खंडोबाच्या जेजुरीवरून, जेजुरीवरून आपण आलो वाल्ह्याला, वाल्ह्यावरून पालखी तळावर गेलो. माऊलींच्या आगमनाचं मी तुम्हाला क्लिप दाखवण्याचा प्रयत्न केले आणि ह्या व्हिडिओत तुम्हाला मी आपल्या ह्या दिवसाचा पूर्ण वारीचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला. पंढरीच्या वारीचे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी माऊली, रामकृष्ण.